हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांना काल झालेल्या क्रिसमस नाताळाच्या आणि आज असलेल्या मार्गशीर्ष गुरुवारमधील तिसऱ्या गुरुवारच्या खूप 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 शुभेच्छा आणि माझ्या सर्वांचं खूप खूप मनापासून आभारसुद्धा. तर आभार कशामुळं? तर आभार आज माझे 1K subscriber complete झाला आहे. तर ते सर्व तुमच्या सपोर्टमुळं झालेलं आहे. तर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप शुभेच्छा. आणि आता वाजले आहेत संध्याकाळचे 4 आणि आता मी आवरणार आहे संध्याकाळचं काम. तर पूजा पण मांडायची अजून. तर चला बघूया काय काय काम आवरायचे राहिले ते अजून. हळू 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 हळू.
चालू आहे.
इकडं इकडं आता माझ्याकडं.
हम्म.
आता ही पूजा वरून खाली झालं का? बंद करा का? हाय, हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हा सर्वांना मार्गशीर्ष महिन्याच्या तिसऱ्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. आणि पहा, इथं माझं सर्व काम आवरलं आहे संध्याकाळचं आणि मस्त इथं पूजा पण झालेली आहे मांडून, पाहू शकता तुम्ही. तर पूजा मांडून झाली, प्लस पोथी वाचून पण झाली, आरती झाली आणि आता करणार आहे स्वयंपाकाची तयारी. तर चला काय बनवायचे ते दाखवते तुम्हाला आज किचनमध्ये. इकडे आले आहेत आहो. आहो काय करतात? हाय म्हणा.
हाय.
काय करताय?
कांदा चिरतो.
तर आहो कापत आहेत कांदा. तुम्ही म्हणता आहो आहो काय तुमचा स्वयंपाक करतायत का? तर हो, स्वयंपाकाला मग मदत करू लागते. तर पहा आज काय बनवायचं आहे. तर आज गुरुवार स्पेशल शेवीची भाजी बनवायची आहे, प्लस पोळ्या बनवायच्या, चपाती. तर भेटू स्वयंपाक झाल्याच्या नंतर. अधूनमधून रेसिपीसुद्धा येईन ह्याची.
तर चला पुढे व्हिडिओ कंटिन्यू करते. तर संध्याकाळचे वाजले आहेत 8, रात्रीचे वाजले आहेत 8. आणि पाहू शकता देवाला नैवेद्य पण झाले दाखवून.
थांबा.
आणि इकडे आमचा स्वयंपाक पण रेडी आहे. तर पाहू शकता मस्त अशी वांग्याची भाजी आणि हे एक मस्त अशी शेवीची भाजी आणि इथं प्लस चपाती. इथं स्वराज जेवण गेला तर त्याचे ताटे.
हे बघ.
आणि इकडे आता स्वराज जेवण करून, स्वराज काय खातो?
भेळ.
भेळ खातो आहे स्वराज. तर तिकडं आली स्वरा परत भेळ घेऊन जेवत होती, भेळ आणायला गेली ती. स्वरा कुठे गेली ती?
भेळ आणायला.
भाजी कशी झाली?
भारी.
मस्त झाली ना?
हा.
देवा पाठ नाही करावा, इकडे सरकून बस. तर अशा प्रकारे झाला आमचा स्वयंपाक. आता जेवण करतो. तर सांगा कसा वाटला छोटासा व्हिडिओ मस्त असा कमेंट करून. बाहेर तर खूप थंडी आहे, तुमच्या इकडे थंडी आहे का नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर जणांमध्ये शेअर करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना शुभरात्री. शुभरात्री कर दीदी.
शुभरात्री.
दाद्या शुभरात्री.
शुभरात्री.
हां.